एरंडवणे येथील गणेशनगर भागातील पूरग्रस्त वसाहत भागात असणाऱ्या ऐतिहासिक आणि जागरूक मानल्या गेलेल्या शनी मंदिराचा जीर्णोद्धार तसेच नूतनीकरण पूर्ण झालंय. यानिमित्त शनिवारी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सकाळी आठ ते रात्री आठ या वेळेत मंदिर प्रांगण भक्तिभावाने निनादणार आहे. शनी मारुती बालगणेश मंदिर ट्रस्टतर्फे या धार्मिक महोत्सवाचं संयोजन करण्यात आले असून दिवसाची सुरुवात लघुरुद्र आणि अभिषेकाने होणार आहे. त्यानंतर मंदिर परिसरातून नगर प्रदक्षिणा काढण्यात येणार असून भक्तांना यात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलंय. दुपारच्या सुमारास शनेश्वर याग, वास्तुशांती पूजन, कलश पूजन तसेच महाप्रसादाचे वितरण अशा धार्मिक क्रियांचं आयोजन करण्यात आलंय. तसेच संध्याकाळी परिसर भक्तिरसात न्हावून निघत रामरक्षा आणि हनुमान चालिसा पठण होणार आहे. तर रात्री भव्य महाआरती आयोजित करण्यात येणार असून त्यानंतर प्रसादाचे वितरण होईल. भाविकांनी लाभ घ्यावा असं अध्यक्ष दीपक निकम यांनी आवाहन केलंय.
आता ही मंदिराची स्थापना पूर्ण वसाहतीतले काही ज्येष्ठ नागरिक होते, त्याबरोबर स्वर्गीय केशवराव पांडुरंग निकम यांनी सर्वांनी मिळून त्यावेळेस एकोणीसशे ऐंशी साली या मंदिराची स्थापना झाली. त्यानंतर या मंदिरामध्ये इतक्या काही प्रचिती आलेल्या आहेत, आम्हाला प्रत्येक नागरिकांकडनं, भाविकांकडनं भरपूर गोष्टींची आम्हाला प्रचिती आलेली आहे. प्लस एकोणी आता दोन हजार साली या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. त्यानंतर आत्ता ह्या मागच्या दीड दोन महिन्यामध्ये याची परत एकदा नूतनीकरण केले, म्हणजे जीर्णोद्धाराचाच प्रकार झालेला आहे थोडक्यात. त्यामध्ये आता एकोणतीस नोव्हेंबर सकाळी आठ ते संध्याकाळी आठपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम आहेत. आणि या मंदिरामध्ये असे की इतक्या लोकांना वेगवेगळ्या प्रचिती आलेत. आणि फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मंदिराची एक आहे की इथे तीन झाडं आहेत, एक औदुंबराचं आहे, पिंपळाचं आहे आणि वडाचं आहे. म्हणजे मंदिराच्या आवारामध्ये ही तीन झाडं असणं, ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं वास्तव्य इथं आहे. इथे मंदिरामध्ये दत्तगुरूंचं मंदिर आहे, शनी मारुती मारु शनी आहे, मारुती आहेत, परत राम लक्ष्मण सीता आहे, विठ्ठल रुक्माई आहे. म्हणजे वारकरी संप्रदायाचे बरेच कार्यक्रम इथे होत असतात, इकडे चालू असतात. परत महादेवाचं मंदिर आहे. या प्रकारे इथे बऱ्याच लोकांची फार छान प्रचिती इथे अक्षरशः म्हणजे पिंपरी चिंचवडपासून निगडीचे लोक पण इकडे येतात माझ्याकडे. आणि मी नागरिकांना आवाहन करतो की एकोणतीस तारखेला तुम्ही सं ज्या आपल्या वेळेनुसार सकाळी आठ ते संध्याकाळी नऊ दहा वाजेपर्यंत तुम्ही कुठल्याही कार्यक्रमाची रूपरेषा तुम्हाला मिळेलच या व्हिडिओतून, आणि त्या पद्धतीने तुमच्या वेळेनुसार तुम्ही येऊ शकता. दुपारी महाप्रसाद पण आहे, संध्याकाळी प्रसाद आहे आणि आपण या नक्कीच इथे येऊन आपण लाभ घ्यावा. आणि हा ब्रह्मा विष्णू महेशाचा जो संगम आहे हा आपण इथे येऊन पाहावा. आणि असा आजोड योग येत नाही. आपण कित्येक मंदिरे बघितले, तीन झाडे आणि मोठी मोठी झाडे आहेत, तीस तीस चाळीस चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वीची झाडं आहेत ती. त्यामुळे हा फार छान आहे. आणि बऱ्याच लोकांनी ज्यावेळेस आम्हाला सांगितलं की इथं तुमच्याकडे ब्रह्मा विष्णूचा वास्तव्य आहे, अशा कित्येक गुरुजींनी येऊन सांगितलं, त्यावेळेस आमच्याही लक्षात आलं. आणि ते योगायोगाने लागलेली झाडं आहेत आणि ही इतक्या मोठ्या प्रमाणात आलेली आहेत. तर मी नागरिकांना आवाहन करतो, आपण सर्वांनी नक्की मंदिरामध्ये यावे. वीस टक्के धार्मिक काम आणि ऐंशी ऐंशी टक्के शैक्षणिक काम आम्ही आमचे सहकारी, आता जे हे राजकीय व्यासपीठ नाही आहे त्यामुळे आमच्या इथं कोणी राजकीय येतात नाही आहे या याच्यात कधी नसतो विषय. कार्यकर्ता म्हणण्यापेक्षा आम्ही सहकारी म्हणतो. आमचे सगळे सहकारी मिळून आम्ही हे सगळं करतो. आणि इथं बरेच आता इथले प्रतिष्ठित लोक आहेत, म्हणजे जसे राजकीय क्षेत्रातले आहेत तसे साहित्यिक आहेत. आणि आम्ही शनी मारुती महोत्सव हा आम्ही पूर्वी भरवत होतो, एक सात आठ वर्ष आम्ही सुरुवातीला भरवला, पण काही कारणामुळे आम्हाला ते नंतर पुढे पुरता नाही आलं. त्यामुळे इथे आपल्याकडे सगळे मोठे मोठे कलाकार येऊन गेलेले आहेत, जसे अरुण दाते आहेत, उषा मंगेशकर, उत्तरा केळकर, आशा खाडीलकर, हे बरेच मोठे मोठे हृदयनाथ मंगेशकर या लोकांचे आलेत. आणि ह्या लोकांना देखील आम्ही पत्रिका दिलेल्या आहेत, त्यांनाकडे पोचत्या करतोच आहेत आणि त्यांच्याबरोबर मेसेजही पाठवतोय. त्यामुळे हे प्रतिष्ठित लोक आहेत, गोरगरीब आहेत, सगळे इकडे या मंदिरात दर्शनाचा लाभ घ्यायला येतात.